Beed जिल्ह्यातील अंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका तांड्यावर 15 मुलं हे घरकाम करत असताना आणि वेठबिगार म्हणून असताना काम करत होते. ते पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर 15 मुलांना रेस्क्यू केलं. अहमदनगरची अमृतवाहिनी नावाची संस्था आहे आणि अंभोरा पोलीस स्टेशनने ती कारवाई केली आणि त्या 15 मुलांना रेस्क्यू करून बालकल्याण समितीसमोर सादर केलं. त्याच्यामध्ये 9 मुली आणि 6 मुलं आहेत. आम्ही त्या मुलांशी संवाद साधला असता त्यांनी असं सांगितलं की आम्ही तिथे घरकाम करत होतो. काही मुलं 3 वर्षापासून, काही मुलं 4 वर्षापासून त्या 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 घरी आहेत. एकदा आईवडिलांनी त्या घरी सोडलं की पुन्हा त्यांना आईवडील भेटायला आलेले नाहीत. काही मुलांना तर आईवडिलांचं नाव सुद्धा माहीत नाही आणि त्या मुलांना पोलिसांनी रेस्क्यू करून आपल्यासमोर बालकल्याण समिती बीडच्या समोर सादर केलं. बालकल्याण समिती बीडने 9 मुली ज्या आहेत त्या आर्वी येथे शांतिवन मुलींचं बालगृह आहे तिथे ठेवल्या आणि मुलं जे आहेत 6 ते शासकीय बालगृह बीड येथे त्या मुलांना ठेवलेलं आहे. त्या मुलांशी संवाद चालू आहे आणि पोलीस स्टेशन आंबोरांना गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भातलं पत्र बालकल्याण समितीने दिले आहे. आता पोलीस येतील, त्या मुलांशी संवाद साधतील, प्रत्येक मुलाचा जबाब घेतील आणि त्यानुसार काय घडलेलं आहे ते सविस्तर कळेल. पण सध्या तरी त्या मुलांना तिथे 4-4, 5-5 वर्ष त्या घरी राहिलेले आहेत आणि भांडे घासणे, शेळ्या राखणे, शेण काढणे, धुणं धुणे, मुलं सांभाळणे अशा पद्धतीचे घरकाम ते मुलं करत होते आणि त्यांच्या आईवडिलांना त्यांनी घरच्यांनी काही पैसे दिलेत का हे त्यांना माहीत नाही. मुलांना काही काही आईवडीलच नाही सांगता येत, गावाचं नाव सांगता येत नाही, त्यांचं नाव फक्त माहीत आहे. इतकी लहान मुलं आणि इतक्या दिवसापासून त्या ठिकाणी राहत आहेत. एवढी परिस्थिती सध्या बालकल्याण समिती.
अंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका गावाच्या तंड्यावर ही 15 मुलं जे की 8, 9, 10 वर्षाचे आहेत, याच्यामध्ये 9 मुली आणि 6 मुलं आहेत. तर या सगळ्यांकडून घरकाम करून घेतलं जात होतं. सकाळी 4 वाजता उठून शेण काढणे, गोठा धुणे, जनावरांना चारा टाकणे, भांडे घासणे, कपडे धुणे. कुणीही यांचे आईवडील एकाचेही सोबत नव्हते.
ते बाहेर जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये काम करत आहेत आणि हे मुलं खूप वर्षापासून या ठिकाणी काम करत असून यांच्याकडून वेठबिगारी पद्धतीने काम करून घेतलं जात होतं. एकही मुलगा व मुलगी कुणीही शाळेत जात नव्हते, एकाचाही प्रवेश शाळेमध्ये नाहीये. त्यामुळे हे सर्वजण वेठबिगार मजूर असल्यासारखे बालमजूर आहेत आणि या संदर्भामध्ये सगळ्यांना अंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून सुटका करण्यात आलेली आहे या सर्वांची व बाल कल्याण समितीसमोर सादर करण्यात आलेलं आहे. लवकरच या सर्व जे मालकांनी या मुलांचं शोषण केलेलं आहे, ज्यांच्याकडून काम करून घेतलेले, या सर्वांच्या विरोधात गुन्हे दाखल होतील आणि या मुलांना परत शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणले जाईल. याच्यामध्ये नक्कीच पालकांनी पैसे घेतलेले असतील, कारण हे मुलं या ठिकाणी काम करतात याचा अर्थ पालक नक्कीच या बालक ज्यांच्याकडे काम करत होते त्या मालकांच्या संपर्कात होते आणि या मुलांना ते कधीही भेटायला येत नव्हते, फक्त फोनवर याच्या संदर्भात मुलांशी चर्चा करत होते. याच्यामध्ये नक्की पाहावं लागेल की या मुलांचे आईवडील खरे कोणते खोटे कोणते, कारण काही दोन मुलांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की मला आईवडील नाही आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर कोण या ठिकाणी यांना आणून ठेवलेलं आहे, कोणती या ठिकाणी साखळी असू शकते जी की ह्युमन ट्रॅफिकिंगची या मुलांकडून काम करून घेण्यासाठी व यांच्या मोबदल्यामध्ये स्वतः पैसे मिळवत असतील, तर अशी साखळी असण्याची दाट शक्यता आहे.